गणरायाच्या पूजेमध्ये केळी आणि 5 फळांना फार महत्त्व असतं. त्यामुळं Kolhapur आतील फळांच्या बाजारपेठेत उलाढाल वाढली आहे. मुळात वर्षभर केळांचा आणि फळांचा आहारामध्ये वापर होतोच, पण गणेशोत्सव काळात फळांची मागणी वाढते आणि उलाढाल 5 ते 10 पटींनी वाढते. त्यातून आर्थिक चक्र गतिमान होतं. दरम्यान पेरू, सफरचंद, संत्र यासह अनेक परदेशी फळांनी Kolhapur आतही आगमन केलंय. या फळांनाही वाढती मागणी आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर फळांच्या उलाढालीचा B News नं घेतलेला आढावा.
प्राचीन काळापासून मानव आहारासाठी फळांचा वापर करत आलाय. फळांचे औषधी गुणधर्म आणि फायदे मानवी जीवनासाठी उपयुक्त असतात. त्यामुळं रोजच्या आहारामध्ये फळांचं सेवन उपयोगी ठरतं. दुसरीकडं देवदेवतांच्या पूजेसाठी सुद्धा फळांचा वापर होतो. विघ्नहर्ता गणरायाच्या पूजेसाठी तर 5 फळं आवश्यक मानली जातात. त्यामुळं गणेशोत्सवाच्या काळात फळांची विक्री वाढते. यंदाही Kolhapur च्या बाजारपेठेत केळी, सफरचंद, चिक्कू, मोसंब, सीताफळ, डाळिंब, पेरू अशा फळांची आवक चांगलीच वाढली आहे. गणेश आगमनापूर्वी केळीसह 5 फळांची खरेदी करण्यासाठी सर्वच बाजारपेठांमध्ये गर्दी होतीये. Kolhapur शहरात केळीचे दररोज 40 ते 50 ट्रक येतात. त्यापैकी 8 ते 10 ट्रक कोकणात जातात. अकलूज, आष्टा, सांगोला, इस्लामपूर आणि पंढरपुरातून ही केळी येतात. Kolhapur आतील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सुमारे 22 होलसेल फळ विक्रेते आहेत. तर शहरात सुमारे 30 होलसेल विक्रेते केळी आणि फळांचा व्यापार करतात. यावर्षी केळीसह मोसंबी, संत्री, डाळिंबे, सीताफळ, चिकू, कवठ, पेरू आणि सफरचंदाची मोठी मागणी आहे. तसंच जवारी केळींनाही चांगली मागणी असल्याचं होलसेल विक्रेते श्रीकांत पाटील यांनी सांगितलं. Kolhapur शहरात रोज 200 ते 250 ट्रक फळं येतात. त्यातील 20 ते 25 ट्रक फळं कोकणात जातात. ही सर्व फळं कर्नाटक तसंच परभणी, अकलूज, सांगोला, पंढरपूर, तासगाव इथून येतात. यंदा 5 फळांची प्लेट 50 रुपयांपासून ते 110 रुपयांपर्यंत विकली गेली. फळांचा आकार, त्यांची प्रतवारी यावर त्याचा दर ठरतो. यावर्षी केळी आणि फळांची अपेक्षेपेक्षा जास्त उलाढाल झाल्याचं विक्रेते श्रीकांत पाटील यांनी सांगितलं.
Kolhapur शहरामध्ये आता गणपती उत्सव असल्यामुळे 5 फळांची वगैरे म्हणजे सफरचंद, डाळिंब, मोसंब, सीताफळ, पेरू वगैरे 5 फळं जे पूजेसाठी लागतात ती फळं भरपूर प्रमाणात येतात. कमीत कमी आता Kolhapur आत रेग्युलरमध्ये आठवड्यात 3 ट्रक येत असेल, कमी रोज प्रत्येक दलालाचं 2-2 ट्रक आता यायला लागलेत. आता डाळिंब 3 कॅरेट असतात, पण आता कॅरेट 8 ते 10 दलाल मोठे आहेत, त्यांच्या प्रत्येकाला 200-200 कॅरेट येतात. डाळिंबाची, सीताफळाची, पेरूची तेच येतात. सफरचंद ती सिमलामध्ये चालू आहेत, बाहेरची फळं यायची बंद झाली आता. आता डाळिंब म्हटलं जातं तर अकलूज, सोलापूर इकडून येतात. पेरू म्हटलं आपलं कासेगावमध्ये आहे, पंढरपूरमध्ये येतात. परत चिक्कू कर्नाटक चिक्कू चालू झाला आता या पिरियडमध्ये आत्ता. परत आणि सफरचंद सिमला हे येतात. केळी आपल्या भागात पण येतात, कासेगाव केळीची मागणी भरपूर असते.
आपल्या भागात म्हणजे इस्लामपूरमध्ये कासेगाव आहे, आष्टा आहे, अकलूज आहे, पंढरपूर आहे, त्या भागातनी केळे येतात.
केळींची रोज सुमारे 500 कॅरेट Kolhapur आत खपतात. गणेशोत्सवात हीच मागणी दुप्पट झाली आहे. तर दुसरीकडं परदेशी फळांचा बोलबाला चांगलाच वाढलाय. किवी, ड्रॅगन फ्रूट, पेर, पर्सिमन, पेरू, सफरचंद अशी परदेशी फळं Kolhapur आत सर्रास उपलब्ध झालीत. त्याचाही वापर वाढत असून गणेशोत्सवात देशी फळांना जादा मागणी असली तरी परदेशी फळांचं बाजारपेठेतील अतिक्रमण वाढतंय हे वास्तव आहे.